तो बिग बाॅस मध्ये महाराज तो विजेता ठरलेला, त्याचं नाव काय? सुरज चव्हाण. काय होतं त्याच्याकड? ती चप्पल बघितली का त्याची? महाराज ती तुटलेली चप्पल, पण तो ठरवून गेला होता, ठरवला होता त्यानं, काही झालं तरी चालेल, माझी आई नाही पाठीमागे, माझा बाप नाही पाठीमागे. बरं, त्याच्याकडे बघून तो कोणत्या तरी क्षेत्रात यशस्वी होईल असं वाटतंय का? बोला लवकर. शरीरानं नाही, आणि रंगानं तर नाहीच, अभ्यासानं नाही महाराज, पैशानं, वशिल्यानं, तरी त्यानं ठरवलं होतं काही झालं तरी चालेल, पण ट्रॉफी घेऊनच यायची येताना. महाराज चांगली चांगली कलाकार बाजूला गेली, पण तरी सुद्धा तो यशस्वी झाला. मला म्हणायचं नाही तुम्ही बिग बाॅस मध्ये जा, पण निदान त्याचा आदर्श घेतला पाहिजे का त्यानं ठरवलंय, करून दाखवलंय. आई बाप नाही, आई नाही बघायला, बाप नाही बघायला. आज रडत होता तो, त्याची मुलाखत ऐकली तर तो म्हणतो आई आणि बाप नाही ना तेव्हा आई बापाची किंमत कळते. अरे तुमचे आणि माझे आई बाप जिवंत आहेत, जिवंत आई बापा देखत असं काहीतरी करून दाखवा का तुमच्या नावानं तुमच्या आई बापाला ओळखलं पाहिजे. लोक म्हणले नाही पाहिजे. आज मी छाती ठोकपणे सांगतो पुरुष मंडळी, माझा बाप जर गावातून चालला ना, लोक म्हणत नाही, लोक म्हणतात ए खळेकर महाराजाचा बाप चाललाय, याच्यात माझा स्वाभिमान आहे. असं काहीतरी काम करा का लोक म्हणले पाहिजे अरे हा SP चा बाप आहे. लोक म्हणले पाहिजे अरे ह्या कलेक्टरीन बाईचा हा बाप आहे. असं काहीतरी करा, ठरवा. पण ठरवतो का आपण? आणि मुलींना हात जोडून कळकळून विनंती आहे, तुम्हाला आईबाप शिकवतायत आत्ताचे. आमच्या बरोबरची जी बॅच होती त्या काळात मुलीला शिकवत नव्हते काका, आता मुलीला शिकवतायत. ज्या मुलीला खरोखर यशस्वी व्हायचंय, दुर्गा मातेची शपथ सांगतो, जोपर्यंत तू यशस्वी होत नाही तोपर्यंत तू इतरत्र फालतू गोष्टीचा विचार करता कामा नये, तेव्हा तू यशस्वी होऊ शकते. तुला कलेक्टर व्हायचंय आणि तू 12वीला जर गवंड्याबरोबर प्रेम केलं तर तुझ्या बापाची पेंड का कलेक्टर होणं? महाराज कलेक्टर व्हायचं म्हटल्यानंतर स्वप्न ते बघितले पाहिजे ना. मला कीर्तनकार व्हायचंय, मग मी केली पाहिजे का? मी भजनी मंडळातच राहिलं पाहिजे, मी कीर्तनकाराची संगत केली पाहिजे. पखवाद्या व्हायचंय, मग पखवाद्या व्हायचं, मग त्यानं डीजे पुढे नाचायचंय का? नाही ना, त्यानं या संगतीत राहिलं पाहिजे. हो मुलींना सावधान मुलींनो, एकदा वेळ निघून गेली का मग उपयोग नाही. स्वप्न पाहिजे तुमचं, मला लाल दिव्याच्या गाडीत बसायचंय. ठरवून टाका आज, एक वही घ्या, त्या वहीमध्ये लिहा, आजची तारीख टाका, वार टाका, माझं नाव टाका, माझं नाव टाका उपदेश करणारा म्हणून, गुरु म्हणून टाका, भाऊ म्हणून टाका, लहाना भाऊ म्हणून टाका, पण ध्येय निश्चित करा. मला कलेक्टर व्हायचंय, मला तलाठी व्हायचंय, मला PSI व्हायचंय, मला काहीतरी व्हायचंय, 100% मी काहीतरी होऊन दाखवणार. यजमार होऊस्तोवर स्पर्धा परीक्षा द्या, यजमार व्हायच्यात. मी म्हणतो मलाच काय, देवाच्या बापाला सुद्धा तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवावं लागेल. फक्त ठरवावं लागेल तुम्हाला. म्हणा तुम्ही पुरुष मंडळी, पोरांनी ठरवा मला लाल दिव्याच्या गाडीत बसायचंय, एवढंच ठरवा पोरांनो, फक्त मला लाल दिव्याच्या गाडीत बसवायचंय. काही झालं तरी चालेल, पण मला लाल दिव्याच्या गाडीत बसायचंय. 4-5 वर्ष म्हणा, 5 वर्षानं तुम्ही यजमार व्हा तरी तुम्ही लाल दिव्याच्या गाडीत बसणार, कारण त्यावेळेस तुम्ही ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर झालेले असाल. ए बसलाय ना. सोपं सोपं सांगू का तुम्हाला पुरुष मंडळी, आज ठरवा तुम्हाला सरपंच व्हायचंय. काय ठरवायचं? लवकर लवकर, वेळ कमी आहे आपल्याकडं. काय व्हायचंय? सरपंच व्हायचंय, मला सरपंच व्हायचंय. ठरवून टाका आज पुरुष मंडळी. कोणी भेटलं का एवढंच म्हणायचं, महिला मंडळ पुरुष मंडळी. मला बोला राव, तुम्ही लगेच टेन्शन मध्ये आता. मला पुरुष मंडळी, मला आवाज येऊ द्या की, मला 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 किती वर्ष म्हणायचं? 2 वर्ष फक्त. 2 वर्षानंतर तुम्ही इलेक्शनला सुद्धा उभे राहू नका, आणि 2 वर्षांना तुम्ही फॉर्म सुद्धा भरू नका. 2 वर्षानंतर तुमचं टोपण नावच सरपंच पडून जाईल. इलेक्शन सुद्धा लढू नको तू, ते बी 5 वर्षापुरता नाही, मरुस्तवर सरपंच नाव पडेल तुला. मेला तरी लोक म्हणतील सरपंच गेले. लोक विचारतील अरे 5 वर्षापूर्वीचा का कायमचा? ते म्हणतील कायमचा सरपंच. फक्त ठरवावं लागतं. माझी कळकळून विनंती आहे, जसं ध्येय निश्चित करावं लागतं ना, मला इथपर्यंत पोहोचायचंय. महिला मंडळ, मुली जरा लक्षपूर्वक ऐका, ठरवून टाका आज तुम्ही आजच्या कीर्तनातून, आजच्या नवरात्रा निमित्तानं एवढा संदेश घेऊन जा. तुम्हाला जसं काय देवीनं तुमच्या स्वप्नात येऊन सांगितलंय का मला यशस्वी व्हायचंय, जसं व्यवहारामध्ये यशस्वी होण्याची इच्छा आहे ना, तसं परमार्थामध्ये सुद्धा साखळी आहे. तुम्हाला भगवंताला भेटायचंय ना मावशी, तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित करावं लागेल, ध्येय वेळ व्हावं लागेल. मला देवाला भेटायचंय, मला देवाला भेटायचंय, काही झालं तरी चालेल, पण मला देवाला भेटायचंय. देह जावा
अथवा राहू.
अथवा राहो, नाही तर तुम्हाला आळंदी जवळ इथून किती किलोमीटर आळंदी? लवकर लवकर किती किलोमीटर?
हा 60 20 किलोमीटर, बरोबर? एक तासाचा रस्ता आहे, ट्रॉफिक जर धरली तर एक तासात तुम्ही आळंदीला पोहोचाल. ऐका जरा लक्षपूर्वक. उद्याचा दसरा झाला, उद्याचा दसरा झाला का इथून आळंदीला जा, आळंदीत माऊली ज्ञानोबारायाचं दर्शन घ्या. आणि माऊली ज्ञानोबारायाचं दर्शन घेतलं की मंदिराला एक प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारली का तुम्ही आजान वृक्षाखाली याल. आजान वृक्षाखाली तुम्हाला बरेच म्हातारे माणसं दिसतील. काय करतायत ते? पारायण करतायत. भेटा त्या म्हाताऱ्या माणसांना. एक महिन्यापूर्वी माझ्या आयुष्यात घडलेला प्रसंग सांगतो तुम्हाला. माऊली ज्ञानोबारायांच्या मंदिरात गेलो, समाधीवर डोकं टेकवलं, सिद्धेश्वराच्या मंदिरात डोकं टेकवलं आणि आजान वृक्षाखाली आलो. आजान वृक्षाखाली म्हातारी माणसं ज्ञानेश्वरी पारायण करत होती. मी आजान वृक्षाचं दर्शन घेतलं आणि एका 90-92 वर्षाच्या म्हाताऱ्याजवळ बसलो आणि म्हाताऱ्याला म्हटलं, बाबा बाबा कितवी शाळा शिकला तुम्ही? 92 वर्षाच्या बाबानं ज्ञानेश्वरी बाजूला ठेवली आणि 92 वर्षाचा म्हातारा मला म्हटलं, महाराज मी शाळेची पायरी सुद्धा नाही चढलो. म्हटलं, बाबा शाळेची पायरी नाही चढलात तर हे पारायण करता कसं? ऐका त्या बाबानं, ही गोष्ट सांगत नाही, मला आलेला अनुभव सांगतो. बाबानं सांगितलं, महाराज वेळ आहे का तुम्हाला? म्हटलं, आहे ना बाबा, माझं वय आता 90 ते 92 आहे. 40 वर्ष झाली मी या माऊलीच्या ज्ञानोबारायाच्या मंदिरामध्ये पारायण करतोय. महाराज 40 वर्ष झाली मी पारायण करतोय. 50 वर्ष हमाली काम केलं, 2 पोरांना शिकवलं, पोरांचे लग्न झाली, जो तो ज्याच्या त्याच्या काम धंद्याला लागलाय, पोरांना पोरं झालीत बाबा. पण तुमच्यासारखा एक माणूस म्हटला, अरे आळंदीमध्ये राहताय, एखादं पारायण तरी करा. मी विचारलं, पारायण केल्यानं काय होईल? तुमच्यासारख्या माणसानं सांगितलं, पारायण केल्यानं माऊली ज्ञानोबाराया भेटतील, माऊली ज्ञानोबाराया भेटतील. मला वाचता येत नाही. तुमच्यासारख्या माणसानं सांगितलं, पारायण करण्याकरता वाचताच यावं लागतं असं अजिबात नाही. म्हणे मग काय केलं तुम्ही बाबा? म्हणे काय नाही, 50 वर्ष पूर्ण झाली बाबा, याच मंदिरात आलो, 70 रुपयाची ज्ञानेश्वरी खरेदी केली बाबा, अजून तोच ग्रंथ आहे माझ्याजवळ. 70 रुपयाचा ग्रंथ खरेदी केला, वाचता येत नव्हतं, याच वृक्षाखाली येऊन बसलो, फक्त पानं उचकीत होतो, एक तास पानं उचकीत होतो बाबा. एक तासानं तुमच्यासारख्या एका माणसानं सांगितलं, बाबा ज्ञानेश्वरी ग्रंथ उलटा धरलाय, सुईचा धरा.
मला ग्रंथ उलटा आहे का सोयीचा हे सुद्धा कळत नव्हतं. म्हटलं मग बाबा, मग त्यानं मला सोयीचा करून दिला. मग त्यानं सांगितलं बाबा वाचता येत नाही ना, पानावर नजर टाका आणि एक एक पान उलटा. एक एक पान मी उलटवत होतो महाराज. एक एक पान उलटता उलटता मला एक पारायण पूर्ण करायला 2 महिने लागले. दुसऱ्या पारायणाला मी प्रत्येक ओळीवर बोट फिरवलं बाबा. तिसऱ्या पारायणाला सुद्धा प्रत्येक ओळीवर बोट फिरवलं. चौथ्या पारायणाला मला अक्षराची ओळख झाली. पण पाचव्या पारायणाला माऊली ज्ञानोबारायानं मला अशी भेट दिली का मी ज्ञानेश्वरीचा भावार्थच सांगायला लागलो. मी म्हटलं बाबा मग 40 वर्ष झाले तुम्ही ज्ञानेश्वरीचा भावार्थ सांगताय, तुम्हाला भेटले का माऊली ज्ञानोबाराया? 92 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या डोळ्यामधून टपकन पाणी आला मावशी. आणि 92 वर्षाचा म्हातारा ढसा ढसा रडायला लागलं. आणि 92 वर्षाचा म्हातारा मला म्हणतो, महाराज अहो वाचता सुद्धा येत नव्हता, अहो क सुद्धा कळत नव्हता आणि ख सुद्धा कळत नव्हता. या अडाणी गोळ्याला जर वयाच्या 55व्या वर्षी ज्ञानेश्वरीचा भावार्थ सांगता यायला लागला तर माझ्या वाचेत साक्षात माऊली ज्ञानोबारायाचं याच्यापेक्षा काय भेट पाहिजे? कोण म्हणता देव भेटत नाही? देव भेटण्याकरता अशी ध्येय वेडी माणसं लागतात. मला देवाला भेटायचंय, वेड लागावं लागतं, देवाला भेटायचंय, काही झालं तरी चालेल देवाला भेटायचंय. तुम्हाला देवाला भेटायचंय, उठा आज इथून, कीर्तन संपलं का उठा, बसा त्या आई जगदंबे पुढं. आज जेवलाय तुम्ही, आई जगदंबे पुढं बसा आणि म्हणा शुद्ध अंतकरणानं. मी म्हणतो म्हणून नाही, तुमच्या मनाची तयारी पाहिजे. आई जगदंबेला सांगा, हे बघ जगदंबे, नवरात्र चालू आहे, आजची 5वी माळ आहे, इतकी आग लागली आता तुझ्या भेटीची, आता काही झालं तरी चालेल, पण जोपर्यंत तू मला भेट देत नाही तोपर्यंत तुझ्या दरबारातून मी उठणार नाही आणि तोपर्यंत अन्न आणि पाण्याचं कण सुद्धा घेणार नाही. ठरवा, मी म्हणतो म्हणून नाही, अंतकरणातून ठरवा. नका पिऊ पाणी आज रात्रभर, काही फरक पडत नाही. नका खाऊ अन्न आज रात्रभर, तुम्ही मरत नाही. उद्या दिवसभर पाणी पिऊ नका, तुम्ही मरत नाही. उद्या दिवसभर अन्न खाऊ नका, तुम्ही मरत नाही. पण परवा दिवशी दिवसात जो कोणी तुम्हाला पाणी पाजायला येईल किंवा जे कोणी तुम्हाला उठवायला येईल ना, ते दुसरं तिसरं कोणी नसेल तर साक्षात ती आई जगदंबा माताच असेल. फक्त काय पाहिजे, मला भेटायचंय, काही झालं तरी चालेल, पण मला देवाला भेटायचंय. हा भेटायचंय देवाला महिला मंडळ.